वाव, आणि हा कपडा सुद्धा किती सुंदर आहे, दिसायला पण खूप सुंदर आहे.
हा प्युअर कॉटन मध्ये आहे, अनारकली.
अनारकली आहे का हा? आणि हा मटेरियलच एवढा सॉफ्ट आहे की कुठूनही टोचणार नाही, खूप कम्फर्टेबल आहे, अजिबात चावत नाहीये कपडा. आणि जेव्हा आपण कपडा घेतो तेव्हा आपण नेहमी असा घालून बघून त्याला असं टच करून बघायचं, म्हणजे तुम्हाला फील होणार की टोचणारा आहे की नाही.
याच्या सुद्धा पॅन्टला नाडी आणि इलास्टिक दोन्ही असतात.
क्या बात आहे, खूप सुंदर. आणि कपडा जाड जूड आहे एकदम, अजिबात पातळ बितळ होणार नाहीये,
नाही नाही, रंग वगैरे जाणार नाही, काय नाही. तुम्ही
काय नाही. हो, मी स्वतः वापरते इकडचे कपडे, त्यामुळे मी गॅरंटीनुसार सांगू शकते. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, dadar हे खरेदीचं माहेर घर आहे. मी नेहमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, दादरमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वस्त मस्त रिझनेबल दरात मिळतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्वस्त मस्त दरातले ड्रेस कुठे मिळतात, रेडीमेड ड्रेस कॉटनचे कुठे मिळतात. एक खूप सुंदर स्टॉल आहे जे छोटंसं आहे, त्यांच्याकडे खूप सुंदर व्हरायटी मिळते. मराठमोळ्या काकांकडे काय सुंदर व्हरायटीचे ड्रेस आल्यात आपण चला बघूयात. पण जर तुम्हाला इथे पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर dadar वेस्टला यायचंय. म्हणजे तुम्हाला नक्षत्र मॉलचा जो सिग्नल आहे तिथून राईट मारून छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराच्या या दिशेने यायचंय. सो तिथून तुम्ही सरळ आलात ना की तुम्ही राईटला बघू शकता गिरगाव पंच डेपो हे दुकान आहे, त्याच्या अगदी बाजूला मॅचिंग सेंटर आहे, अशोक मॅचिंग सेंटर. आणि मंजिरी मॅचिंगच्या आतमध्ये जी गल्ली जाते त्या गल्लीमधून आपल्याला सरळ आतमध्ये जायचंय. चला बघूया या. सो इथून आतमध्ये सरळ गेलो ना आपण की हे एक छोटंसं स्टॉल आहे जिथे खूप सुंदर क्वालिटीचे रेडीमेड ड्रेस मिळतात, स्वस्त मस्त दरात रेडीमेड ड्रेस मिळतात. आपण त्यांच्याकडे बघूया. तर काका, काय नवीन आलंय आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नवीन आपल्या आता 750 पासून स्टार्टिंग होतं, ते 1000 पर्यंत, 1000 रुपयापर्यंत आता सध्या स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे.
बघूया आपण 750ला काय काय व्हरायटी तुमच्याकडे आली आपण ते बघू.
750 मध्ये असे या ह्याच्यामध्ये बघा, हे जे आहेत ना जयपुरी कॉटनमध्ये आहेत. तर हा जयपुरी कॉटन आहे.
हे जयपुरी कॉटनचे 750
याच्यामध्ये 5 साईज येतील आपल्याकडे, एम एल एक्स.
आणि कसलं जाडजूड कपडा आहे मस्त.
हा एम हे हा पॅन्ट येणार, हा दुपट्टा येणार त्यावर फुल साईज,
आणि इथून त्याला इलास्टिक सुद्धा दिलंय, नाडी पण आहे.
इलास्टिक आणि नाडी दोघी आहे. साईडला पॉकेट येणार एक त्याला.
हे बघा, तुम्हाला इथे असं छान पॉकेट सुद्धा देण्यात आलेलं आहे, एक साईडला पॉकेट आहे.
हा दुपट्टा आहे त्याच्यामध्ये. ही एम साईज मध्ये आहे आता हा पीस. याच्यामध्ये आपल्याकडे M L XL double XL तर 5XL पर्यंत आहे.
वाव, आणि हे तुम्हाला असा सुंदर कलर मिळणार आहे. वाव, सो हे कॉटनचा ड्रेस आहे आणि हा तुम्हाला सुंदर असा कॉटनचा ड्रेस 750ला मिळणार आहे, बरोबर?
750 रुपयाला. तर आपण 750च्या रेंजमधले ड्रेसेस बघतोय. दादा, मला सांगा की अजून काय काय रेंजमध्ये तुमच्याकडे आहे आणि काय काय व्हरायटी? आता दुसरी नायरा कट.
हे एक असा हा नायरामध्ये हा येणार, हा 850चा आहे.
हा,
याच्यामध्ये एम पासून XXL trip,
वाव, ही जशी चित्र दाखवतात तसंच असतं सेम.
हा सेम तसा सेम टू सेम येणार.
बरं, आणि साईज काय काय अवेलेबल आहेत तुमच्याकडे?
याच्यामध्ये M to 3XL पर्यंत असते.
M to 3XL.
याच्यामध्ये आहे हे नायरा पॅटर्न आहे, याच्यामध्ये 850 राहणार याची प्राईस. हां, M to XXXL पर्यंत साईज येते यामध्ये.
850ला का? बघूयात आपण. ओके,
हे आता एलची खोलली आपण, ओपन पीस केला, ओपन केलाय.
वाव, आणि किती जाडसर कपडे आपण बघू शकतो अगदी.
स्मूथ पण आणि जाड पण आहे, हार्ड नाही आहे कुठं.
येस, स्मूथ पण आणि जाड पण, आणि अंगावर पण छान वाटेल. सध्या गणपती बाप्पाचा सीझन सुरू आहे आणि त्याच्यामुळेच हे कपडे खूप सुंदर वाटतात आणि हे असे उठून दिसतात सगळे ड्रेसेस. सो मला हे प्रचंड आवडतात काकांकडे. आणि ह्याचा ना कपडा मस्त जड असतो, पण बघू शकतो की सॉफ्ट मटेरियल आणि जड कपडा असा आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ह्याची भीती असेल की कपड्यांचा कलर जाणार, अजिबात नाही. मी स्वतः इकडचे कपडे वापरलेले आहेत आणि वापरते, तर त्याच्यामुळे कपड्यांच्या कलरची सुद्धा गॅरंटी असते. काय काका, बरोबर ना? सो आणि फक्त कॉटनच नाही तर त्यांच्याकडे अजून अजून फॅन्सी सुद्धा मिळतात तसे कपडे.
हे आता हे अशामध्ये जर लहान साईज थोडी म्हणायला गेलं तर 32 ते 36 पर्यंत साईज येते.
सो ड्रेसेस
ही विचित्रा मटेरियलमध्ये येतं, विचित्रा
विचित्र मटेरियल, विचित्रा, मी म्हटलं विचित्र मटेरियल, वा.
मटेरियलमध्ये त्याला लाइनिंग वगैरे असते याला इनसाईड.
आणि चैन सुद्धा आहे ना ह्याला, त्याच्यामुळे एकदम मस्त.
हा, लाइनिंग वगैरे पूर्ण असतं. असं दुपट्टा येणार की हा हे हे हो.
इथून चैन सुद्धा आहे तुम्हाला आणि खूप सुंदर आहे आणि अंगावर खूप छान वाटतो. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे.
आणि हे 950चं आहे.
आणि त्याच्यावर तुम्हाला ही अशी ओढणी सुद्धा मिळणार आहे. हे बघा, सो अशी तुम्हाला ओढणी मिळणार आहे.
हे 32 ते 36 पर्यंत साईज येते यामध्ये. लहान साईज जर म्हणाले, एस साईज वगैरे असतात ना, तशामधले ह्या साईज चालतात या.
क्या बात आहे, किती सुंदर वाटतं, आपण बघू शकतो. तो 950 रुपयात 3 पीसचा ड्रेस मिळणार आणि हा ड्रेस तुम्ही छान तुमच्या घरातल्या फंक्शनसाठी सुद्धा घालू शकता. आपण पुढे बघूयात अजून काय काय व्हरायटी आहे.
पुढे अशामध्ये ह्या अनारकलीमध्ये अशा टाईपमध्ये येणार आहे. याच्यामध्ये 5XL पर्यंत साईज येणार तुम्हाला, M to 5XL याच्यामध्ये हे हा प्युअर कॉटनमध्ये आहे, अनारकलीमध्ये.
5XL पर्यंत, M to 5XL. वाव, आणि हा कपडा सुद्धा किती सुंदर आहे, दिसायला पण खूप सुंदर आहे. अनारकली आहे का हा? बघू शकते, क्या बात है, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
हा बघा बघा, हे घ्या.
अनारकली आहे आणि 850 ना, सॉरी
नाही, हा 950, M to XXL 950ला येणार आणि XXXL to 5XL 1500ला येणार.
950ला नाही, 950च ना?
आणि 5XL पर्यंत घेतला, हा नाही, हा XXL पर्यंत 950 आणि XXXL to 5XL 1000, 50 रुपये वाढतात.
ओके, 1000 रुपये वाढतात. ओके, सो बघा. आणि ना बऱ्याच ठिकाणी तुम्हाला किमती वेगळ्या सांगितल्या जातात आणि ग्राहक जेव्हा घ्यायला येतात तेव्हा किमती वेगळ्या वाढवून दिलेल्या असतात, पण काकांचं तसं नाही आहे.
हा दुपट्टा आणि हा पॅन्ट येणार.
काकांकडे आपण आधी व्हिडिओ केला होता आणि सेम रेटमध्ये काकांकडे तसेच्या तसे कपडे मिळतात. काय काका, तुमच्याकडे भरपूर भरपूर ठिकाणावरनं लोक आली आहेत ना?
हो हो हो, आता नाशिक, पुणे त्या साईडला कस्टमर येतात.
lokmat sakhiचे येतात ग्राहक?
हा, lokmat sakhiचेच येतात.
सो हे आपण बघू शकतो की किती सुंदर याच्यावर पॅन्ट सुद्धा, पण मागून सुद्धा अशी
<laughs> व्हिडिओ टाकल्यापासून ते येतातच येतात सर.
इलॅस्टिक देण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर असा इथून नाडा सुद्धा देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला परफेक्ट फिटिंगला बसतं. अनारकली असल्यामुळे तुम्हाला इथून फिटिंग आणि खालून असा मस्त घेर दिसतो. सुंदर असे ड्रेस आहेत, कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर मिळणार आहेत, साईजेस सगळे अवेलेबल आहेत. एम पासून ते
5XL काय 6XL पर्यंत पण आहे काय आयटम.
काही काही ड्रेसेस 6XL पर्यंत आहेत, पण सगळे बहुतेक 5XL पर्यंत तर आहेतच आहेत.
5XL 3XL 5XL असे आहेत. हा रोमन सिल्क मध्ये आहे.
वाव, आता हा एक नवीन, हा पण एक नवीन पॅटर्न काढलाय काकाने,
हा 950च आहे. याच्यामध्ये एल पासून साईज 3XL पर्यंत आहे. L, XL, XXL, XXXL. याच्यामध्ये डिजिटल दुपट्टा येणार या टाईपचा, या टाईप.
डिजिटल दुपट्टा. वा, सो थोडासा असा प्रिंटेड,
हा प्रिंटेड असतो तो आणि त्याला बॉर्डर असते.
हे बघा. सो तुम्हाला असा छान असा प्रिंटेड दुपट्टा मिळणार आहे आणि त्याचबरोबर असं छान कुर्ता आणि पायजमा सुद्धा आहे अवेलेबल.
आणि हा पॅन्ट आहे,
मस्त जड जड आहे.
गणपती आहे,
गणपतीत वगैरे, गणपतीच्या सणाला तुमच्या घरात सत्यनारायणाची पूजा असेल गणपतीमध्ये तरी तुम्हाला खूप सुंदर वाटणार आणि खूप सुंदर वाटतो हा कपडा. आपण कपड्याचं कापड बघूयात की आतून आणि आतमध्ये ना असं असतं की तुम्हाला जे आपण बाहेर घेतो कपडे त्याच्यावर इथे तुम्हाला ना टोचतं, म्हणजे त्याला व्यवस्थित हे नसतं, त्याला आतून काय म्हणतात त्याला काका, अस्तर, लाइनिंग नसतं, अस्तर नसतं, त्याच्यामुळे ते अंगाला टोचतं.
इनर आहे त्याला इनसाइड लाइनिंग. हा
आणि हा मटेरियलच एवढा सॉफ्ट आहे की कुठूनही टोचणार नाही, खूप कम्फर्टेबल आहे, अजिबात चावत नाहीये कपडा. आणि जेव्हा आपण कपडा घेतो तेव्हा आपण नेहमी असा घालून बघून त्याला असं टच करून बघायचं, म्हणजे तुम्हाला फील होणार की टोचणारा आहे की नाही. आणि जर टोचणारा असेल तर तेव्हाच कळतं. सो खूप सुंदर असा कपडा आहे आणि याचबरोबर याला सुद्धा पॅन्ट आहे, स्ट्रेट पॅन्ट आणि दुपट्टा सुद्धा आहे. हे बघा, स्ट्रेट पॅन्ट आणि तुम्हाला असा दुपट्टा डिजिटल प्रिंटमध्ये मिळणार आहे. सो हा तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये दुपट्टा सुद्धा अवेलेबल आहे. खूप सुंदर असा डिजिटल प्रिंटचा दुपट्टा तुम्हाला इथे मिळणार आहे.
हे असं पश्मिना कॉटन, याच्यामध्ये 3XL पर्यंत साईज असतात, M to 3XL पर्यंत विथ लाइनिंग.
M to 3XL आपण बघू शकतो पश्मीन.
हा दुपट्टा आहे, हा पॅन्ट आहे. याच्या सुद्धा पॅन्टला नाडी आणि इलास्टिक दोन्ही असतात.
क्या बात आहे, खूप सुंदर आणि कपडा जाड जूड आहे एकदम, अजिबात पातळ बितळ होणार नाहीये.
नाही नाही, रंग वगैरे जाणार नाही, काय नाही. तो
काय नाही हो, मी स्वतः वापरते इकडचे कपडे, त्यामुळे मी गॅरंटीनुसार सांगू शकते. तर मग आपण आता हा ड्रेस बघितला पश्मिनामध्ये आणि ह्याची ओढणी किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
हा
जाडजूड मटेरियल आहे, याला सुद्धा खिच आहे प्रत्येक ड्रेसला
नाही, याला या प्रत्येकाला नसतो. काही ड्रेसला नसतात किसे, काहींना असतात, काहींना टॉपला असतात, काहींना पॅन्टला असतात, असे असतात त्यामध्ये.
काही ना. ओके, आणि आपण आता थोडंसं पटियालामध्ये जाऊया किंवा बाटिकमध्ये बघूया.
हा एक हा बाटिकचा बघून घ्या एक.
हा हा,
त्यामध्ये पण M to 4XL पर्यंतच्या साईज आहे.
ओके,
हा पॅन्ट येणार यामध्ये, हा दुपट्टा आहे आणि असा टॉप हा बाटिकमध्ये.
बाटिक पॅटर्न ना, वाव, बाटिक म्हणजे जे आपण गाऊन घालतो त्याच्या मटेरियलमध्ये ना?
गाऊनचं वेगळं आहे, प्रिंट बाटिक आहे.
अच्छा, म्हणजे गाऊन प्रिंट जी असते तशी, म्हणून याला बाटिक म्हणतात. पण जाडजूड कपडा आहे, मस्त मजबूत आणि ओढणी सुद्धा खूप सुंदर आहे.
आणि ओढणी 2.25 मीटरची पूर्ण असते तीच आहे आणि सॉफ्ट ओढणी येणार त्याला.
हो, सॉफ्ट एकदम मस्त. ड्रेस ओढणीमुळे लुक छान देतो आणि जर तुमची ओढणी खूप सुंदर असेल तर तुम्हाला खूप सुंदर अशी लुक देणारा असतो ड्रेस नेहमी. त्यामुळे जेवढी सुंदर ओढणी तेवढा तुमचा लुक वाढवतो ओढणी. आपण आता पटियालामध्ये जाऊयात.
हे पटियालामध्ये या टाईपचे येणार असेल.
प्रत्येक ड्रेसमध्ये पॅटर्न आहेत. हे बघा, आता आपण बाटिक जर बघितलं तर बाटिकमध्ये किती पॅटर्न्स आहेत आपण बघूया. हे बाटिक आहेत ना सगळे?
बाटिकमध्ये नाही, बाटिकमध्ये हे कलर्स आहेत.
कुठचे आहेत कलर्स? ओके, हे सगळे कलर्स.
हे बघा, हे कलर्स, हे बाटिकमध्ये कलर आहेत.
हां, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळणार आहेत.
याच्या वेगळे 10-10 कलरची रेंज असते सर्वांमध्ये.
प्रत्येक ह्याच्यामध्ये 10 कलर्स ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत.
हा,
आता आपण इथे बघूया पटियालामध्ये.
हे पटियालामध्ये बघून घ्या.
वाव, येस.
पटियालामध्ये पण वेगळे वेगळे कलर रेंज M to 5XL.
आणि वेगवेगळे पॅटर्न सुद्धा आहेत. हा बघा, हा कॉलर्स आहे, ह्याला कॉलर नाहीये.
हा, हा गोल गळ्यांचा आहे.
हा गोल गळ्यांचा आहे. म्हणजे असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळतात. ज्यांना कॉलर विथ कॉलर आवडतो त्यांच्यासाठी हा मस्त आहे. हा कितीला आहे काका?
750, 750.
750 ना? याच्यामध्ये पण ट्रिपल एक्स, हा XXL आहे.
हा XXL आहे. याच्यामध्ये आपल्या M to आपल्याकडे
तर याच्यामध्ये तुम्हाला M to किती 5XL पर्यंत साईजेस मिळतात.
5XL पर्यंत आहे पूर्ण साईज. हा दुपट्टा येणार त्यावर, हा खालचा पटियाला येणार आहे तसं पूर्ण.
वाव, असा पटियाला मिळणार आहे तुम्हाला.
याला इलास्टिक नसतं, याला फक्त नाडी, कारण याला घेर दिलेला आहे ना म्हणून त्याला इलास्टिक नसतं.
बर, अजून काही आहे वेगळं?
फक्त अजरक मध्ये आहे.
अजून अजरक किती पॅटर्न मध्ये आहेत बघू शकतो आपण. अजरक, वाव, अजरक प्रिंट. मला अजरक आवडतात नेहमी, खूप सुंदर वाटतात ते दिसायला.
हे बघा,
आणि तुमच्याकडे इरकलमध्ये वगैरे सुद्धा ड्रेस मटेरियल असतात
इरकल मध्ये नाही, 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 ड्रेस मटेरियल नाही आता आपल्याकडे.
पण असतात ना?
हा असायचे पूर्वी, आता ठेवत नाही.
नाही ठेवत का? ओके. लोकांना ड्रेस रेडीमेड आवडत असतील ना?
हा रेडी, त्याचे शिलाई जास्त झाले आता, स्टिचिंग चार्जेस एवढे झाले की ते परवडत नाहीये.
येस.
तर शिलाई स्टिच करायला गेलं 650-700 पर्यंत शिलाईच जाते.
हे बघा, सो तुम्हाला असा पायजमा येणार आहे अजरकमध्ये आणि हा टॉप आहे त्याचा.
याच्यामधून L to 6XL size आहेत. याच्यामध्ये 850 स्टार्ट आहेत आणि 4XL, 5XL, 6XL 1000ला येतात त्याच्यात.
वाव, खूप सुंदर. आणि असे सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत प्रिंट्स.
मी फॅन्सीमध्ये पण याच्यामध्ये L साईजच येते, एकच साईज येते.
वाव, हे सगळं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर संजय काकांच्या या स्टॉलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगदी स्वस्त मस्त दरात 750 ते 1000च्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. सो दादरमध्ये फिरत असाल आणि तुम्हाला सुंदर कॉटनचे ड्रेस हवे असतील या स्टॉलला यायला अजिबात विसरू नका. हा स्टॉल खूप सुंदर आहे, इथे तुम्हाला स्वस्त दरात मस्त खरेदी करता येते. संजय काकांच्या या स्टॉलला, मराठमोळ्या काकांच्या या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर क्वालिटीचे ड्रेस तुम्हाला इथे मिळून जातील. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्या कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.